मैत्रामध्ये उपस्थित राहिले खऱ्या अर्थाने खेळाडूंवर असलेलं प्रेम दर्शवत हे सर्व रसिक वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिले आता मात्र या अंतिम सामन्याची कोणीची पहिली चढाई करण्याचा मान मिळालाय अर्थात विराज पाटील यांना एक महत्वपूर्ण दिशादर्शक सामना हा निश्चितच होणार आहे त्याला प्रत्युत्तर दाखल प्रशांत जाधव मानथिवा पाटवाजी बिराय बरोबर एक जबरदस्त मोहरा ज्याने सेमीफायनल्स मध्ये एफर्ट्स ओतले आणि निश्चितच आपल्या संघाला अंतिम फेरीमध्ये दाखल केलं असा हा प्रशांत जाधव बघा मित्रांनो यालाच म्हणतात ईट का जवाब से नक्कीच मित्रांनो तुम्ही आमचा कोपराक्षेप टिपलात तर आम्ही देखील तुमचा कोपराक्षेप टिपणार यामध्ये शंकाच नाही प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा काय जबरदस्त जवळचे आहेत आज बजरंग रोहा संघाने नक्कीच या मैदानामधील संपूर्ण रसिक वर्गाला अचंबित केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही अपेक्षा नव्हती की हा संघ इथपर्यंत मसल मारेल परंतु हा कबड्डीचा खेळ आहे कोणत्या क्षणी सामन्याचा सा चिन्ह मोहरा बदलू शकतो मित्रांनो प्रत्युत्तर दाखल पुरुष एकदा राजपुरे एक जबरदस्त मोहरा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत राजच्या माध्यमातून तर मित्रांनो मध्यंतरीच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस नोटबंदी झाली होती त्यावेळेस मात्र अनेक शिवभक्तांचं असं म्हणणं होतं की छत्रपती शिवाजी महाराज मला नोटांवर हवे परंतु त्यावरती एक कवी फार छान लिहता की नको शिवरायांना नोटेबाहेर मित्रा जाईल तो वाटेभर आहे समाजात काही दरिंदे नाहीत कुठलेच ते परिंदे घेऊ जातील शिवरायाट्याबाहेर लागतील त्यालाही साठ्याबाहेर म्हणतील शिवराय घ्या हो होतील पिऊन तर कल्लोळ खरात नाचणारी म्हणून पैसा उदळला तो तो थाटी थोपवला जाईल हाती शिवराय आमचा सा सोपवला जाईल मटणाच्या तुंगारात घेऊन जातील त्याला ते मंदिरात तेव्हा समोर घेऊन येतील त्याला अ नाही मुखणाऱ्यात ना तो नाही मानायचा आम्हाला ते राहू द्या गांधीच तुमचे नोटेब शिवराय मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर असं आपला जाडता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण पोषक देऊया अंगी सामन्याच्या सुरुवातीला देखील आपण ज्या राजाचं पोषण करतो त्याच राजाला आपण या ठिकाणी वारंवार मानव देत असतो कारण मित्रांनो घेतला जाणारा प्रत्येक श्वास आणि निश्चितच आज आपण हिंदू म्हणू शकतोय त्याचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे आहेत राज मोरे हे वादळ आहे मित्रांनो नक्कीच या खेळाडूसाठी भविष्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये गर्दी होणार इतकं मोठं नाव या खेळाडूच आपल्याला पुढील काहीच वर्षामध्ये बघायला मिळेल असा हा राज मोरे त्याला प्रत्युत्तर देतोय समाधान मोरे चार नंबरच्या जर्सीमध्ये घराखाती हल्ले करणारा हा यावेळेस राज्य गुण टिपतोय मात्र सक्सेसफुल होतोय त्याला प्रत्युत्तर दाखव सुयेश पाणीकर दहा नंबरच्या गर्जीमध्ये मेकळ धोरण आजमावलं जात आहे आणि मात्र रिक्त माघार त्याला प्रत्युत्तर प्रशांत जाधव मात्र मुयेशी देखील शिकार होत्या अचुत्री त्या यशस्वी होणारा प्रशांत वारंवार चढ्यांसाठी आता मात्र यापुढे आपल्याला बघायला मिळेल प्रत्युत्तर राजमौरेच्या माध्यमातून यावेळेस मात्र काय एफर्ट्स आहेत बघा मित्रांनो ही खेळाडू वृत्ती आहे एकदा सोड जोड सगळ्या राजमोरीसाठी खरोखर संयमाचा खाट जर ओलांडला गेला नाही तर निश्चितच कबड्डी सारख्या खेळामध्ये यशाची पाठ देखील तुला कधीच बघायला मिळणार नाही कारण संयमाचा घाट आपण ओलांडला नाही तर नक्कीच यशाच्या शिखरावर आपण पोहोचत असतो गुणांची प्रयत्न चांगला होता झेल बंद होऊ शकला असता परंतु स्किल त्या ठिकाणी आणि प्रशांत यावर्षी विराज पाटील वर जबाबदारी नक्कीच मित्र सर तरण हा ठरलाच तर मात्र संघाकडून कौतुकाचा वर्षाव तुझ्यावर किती केला जाईल सात समीकरण असेल परंतु प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रश्न जातो या वेळेस मात्र सौरभ त्या ठिकाणी कुठल्या भूमिकेमध्ये सज्ज असेल जर ही पकड झाली तर सामन्यामध्ये बदल होऊ शकतो परंतु कोणीही खेळाडू न मारल्याचा दावा श्वासामध्ये भिनलेला खेळ म्हणजे कबड्डी आहे रक्ता रक्तामध्ये भिनलेला खेळ म्हणजे कबड्डी आहे तुमच्या आमच्या सारख्या अनेकांचा अनेकांचा ध्यास म्हणजे कबड्डी आहे आणि ह्या मैदानामध्ये रांगणाऱ्या रांगड्या खेळाडूंचा जीवन प्रवास म्हणजे कबड्डी आहे नक्कीच यावेळेस इफंट चांगले होते परंतु सण बोलल्या त्या ठिकाणी थोडीसे फर्स्ट पर्यटनाची पराकाष्ठा करतायत पाहूया कोणता संघ आज ही विजय हे विजयश्री आपल्या गळ्यावर लिहिणला आणि त्याच्यावरती चष्कावर आपलं नाव कळणार आणि त्याचा होता तो हा सांगावं आता मात्र वेळा सांगा आणि लोणाच्या बोल्यापुढ्यात एक चांगली सुरुवात मात्र केली पुन्हा एकदा प्रशांत जाधव प्रशांत जाधवने देखील त्या सामन्यामध्ये एक चांगली झुंज एक चांगली झुंज आपल्या वाटत दाखवला पुन्हा एकदा आता प्रशांत जाधव चौला दोन गुण आता तर दोन गुणांची कवाईमध्ये प्रशांत जाधवने आपल्या संघासाठी गेली एक चांगली खरोबर अंतिम सामन्यात एक अंतिम सामन्याचा दबाव काही वेगळा असतो त्या दबाव काही अशी चांगली चढाई टाकणे हे खरोखर एक तसंच असतं आणि प्रशासनाच्या माध्यमातून मतून ते प्रत्येक वेळेला आता सिद्ध करून दाखवले तर समाधानमुळे देखील राहिवारी संघाकडून एक चांगली चढाई किंवा एक चांगली लढाई समाधान देखील करू दाखवली आणि आता मात्र काहीसा एकट्याचं पाहतला तर हा संघा हा चढाई पटो आणि आता मात्र समाधान बघूया तर खरोखर अनुपग्रह आपल्यासारखे गर्दी खरोखर प्रेक्षक असतात आणि केदारलाल केदारलाल केदारलालचे आपण मोठे बॅन तर रायवाडी संघाचे देखील तितकेच मोठे बॅन आपलं देखील आमच्या मंडळाच्या वतीने सौगत आणि कौतुक खरोखर आपण रायवाडी संघ जिथे असतो तिथे आपण नक्कीच जाता व पाठीला सारखे त्या संघाच्या माझे उभे राहता तर इथे पुन्हा एकदा आठ नंबरची गेला पेदान घेणार संघाचा राजभे आणि कुठेतरी तरी घाई झाली ते वाद्यमातून आणि एक गुण मात्र प्राप्त झाला तर लोहा संघाला तर पुन्हा एकदा प्रशांत जात एक चटू ड्रायव्हर आणि संघाकडणार आणि आता मात्र खरोखर प्रशांत जाधव आपलं हो। कौतुक करावं तितकं आहे आपण अंतिम सामन्यात खरोखर एक लढाई मात्र चांगली येत आहे आपल्या संघाला उंच तर उंच शिखरावर नेण्याचा प्रयत्न मात्र करताय पाहूया हे लढाई हा प्रयत्न कुठपर्यंत रायवाडी संघाला निघाला आणि आता मात्र एक चांगला प्रयत्न मात्र इथे रोळ्याचा संघाने घेत होता आता कुठेतरी प्रयत्न कमी पडला मित्रांनो आणि रायवाडी संघाने एक चांगलं क्षेत्ररक्षणाचं प्रदर्शन मात्र इथे करून दाखवलं तर पण नाही का समाधानमुळे आपण आपल्या कौतुक खरोखर चढाईच्या माध्यमातून चा क्षेत्राच्या माध्यमातून आपण एक चांगली कामगिरी मात्र या द्यावरती चष्काच्या चा, स्पर्धेमध्ये केली आता मात्र कुठेतरी आती गाई आणि सगळं जात नाही खरोखर प्रशांत जाधव वारंवार चढाई करतोय वारंवार लढाई करतोय आपल्या सगळ्यांसाठी अनिल राऊत सर महेंद्र नाईक सर आपण देखील ले एक चांगली कामगिरी या द्यावरती चष्काच्या चा, स्पर्धेमध्ये मात्र केली एकदा आठ नंबर दोन शिग केला आणि कुठेतरी अखिगाई यांच्यात कडत नाही आहे एक मात्र मिळायला जय जैभजन गोळाचा गेला आणि सामना मात्र आठ सतरा पिछाडी बरोबर आपला आघाडीवर कसा राहणार अगा प्रयत्नाची जयभजन करणार तर रायवाडी संघ आपण जी आघाडी घेतले ती कशी टिकवणार आणि आपल्या संघाला विजय मला कशी मिळ मला कशी घालणार हाचा प्रयत्न रायवाडी संघ नक्की करणार पाहूया या सामन्यामध्ये या स्पर्धेमध्ये काय आहे आणि घेण्यासाठी एवढे प्रयत्न झाले एवढे संघ एकमेकाशी मिळले एकमेकाशी लढले आणि आता कोणता संघ विजयी घडणार हे आता पाहण्यासारखं नक्की असणार जय बजरंग पात्र रिक्त असते परतला आणि आता मात्र समाधान समाधान म्हणून खरोखर या स्पर्धेमध्ये एक समाधानी कामगिरी मात्र केली आपल्या नावानुसार त्याने अनेक कामगिरी मग क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून असो किंवा चढाईच्या माध्यमातून असो ते मैदान अक्षरशः त्यांनी गाजवून सोडलं पाहूया त्या अंतिम सामन्यामध्ये जो शेवट गोडकरी त्यांना म्हटलं जातं समाधानाच्या जा माध्यमातून जा कसा होतो आणि आपला संघ कसा विजयीपर्यंत पोहोचवतो हे देखील तितकंच पाहण्यासारखं वाटलं तर जयभजनगृहा हा कसा समाधानला थांबवणार आणि तितके महत्वाचा असतात आणि पुन्हा एकदा इतके असते वज्र परतला आणि पुन्हा एकदा प्रशांत जाधव प्रशांत जाधवनी या सामन्यामध्ये चांगली सुरुवात मात्र आपल्या संघासाठी केली पाहूया बसण्याच्यापर्यंत जसं सुरुवात होती तशीच शेवटपर्यंत सुरुवात राहणार का की रायवाडी संघ पाटवली रायवाडी संघासाठी प्रशांत जाधवची कशी कामगिरीचा आणि पुन्हा एकदा खूप चांगला आहे गुण मात्र प्राप्त केला आपल्या सरोबर कबड्डी सांगण्यामध्ये एक एक गुण हा महत्वाचा असतो एक एक गुण घरी कमी ठरवत असतो एक एक गुण तुमची दिशा ठरवत असतो आणि आता मात्र थर्ड रेड अर्थातच मोठी कामगिरी करावी लागणार ते जय म्हणजे महासंघाच्या ह्या चढाईपटूला होया जय म्हणजे महासंघाचा हा चढाईपटू जाते आणि खरोखर त्यांनी मोहरा जो असा दिपला आणि मोक्याच्या शेण टिपला तो म्हणजे समाधान मोहरेला आणि पुन्हा एकदा प्रशांत जाधव प्रशांत जाधवने या सामन्यामध्ये चांगली कामगिरी एक सातत्य राखलं आणि आपल्या संघाला आघाडीवर ठेवून ठेवलं आता या आपल्या संघाची जी आघाडी घेतली ती प्रशांत जाधव कशी टिकवून ठेवणार आणि ती आघाडी अजून कशी वाढवणार आणि जयभजन रोह संघाला अजून पिशाडीवर कसं पाठवणार हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार पाच एक अशी लढत भाऊया प्रयत्न करतोय की रिक्त ते परत करेल आता मात्र वेळ काढून ठेवून कुणीतरी पाहायला मिळालं ते प्रशांत जाधवच्या या चढाईमध्ये तर पुन्हा एकदा जय पंचवी महासंघाचा हा चढाईपटू या चढाईपटूंनी ही स्पर्धा देखील चांगलीच गजवली या स्पर्धेवरती चांगली कामगिरी केली अंतिम चांगल्यामध्ये त्याला त्याचा सूर गवस्तोय होता आणि आपल्या संघाला तो विजयापर्यंत घेऊन फचवतोय का मात्र कुणीतरी विकते दिसते बघितलं पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा वारंवार लढाई करणारा प्रशांत जाधव मात्र राजमोरे राजमोरेनी दिलेल्या स्पर्धेमध्ये चांगली कामगिरी करून आपल्या संघाला अंतिम फेरीपर्यंत आता बघूया आणि तेव्हा एक चांगला गोलंदुर्मा त्यांनी प्राप्त केला आता मात्र खूप वेळ अर्थातच आता महत्वाची कामगिरी अर्थातच श्री मनुष्य जाणार ते रायवाडी संघाच्या ह्या लढाई कारण बोलून तरी एक गोल रायवाडीला मिळणार किंवा जय बजरंग रोहा संघाला मिळणार पाहूया हा गुण कोणत्या संघाला मिळणार आणि एकूण दोन तरी नजर हाटेल दुर्गट नागटी आणि गुण मात्र मिळाला तो जय बजरंग रोहा संघाला पुन्हा एकदा राज मोरे एक असे समीकरण लाचारी घरी टिपण्याचा प्रयत्न होता संकेत बांधतो येण्याचा प्रयत्न होता मात्र तुझ्याकडे विकते असते मग ते राज परत राहा आणि पुन्हा एकदा प्रशांत जाधव त्यांनी या सामना पहिल्यापासून गाजवून सोडला पाव्या पैठेकडे टिकण्याचा प्रयत्न मात्र बात हो प्रशांतच्या मातीमातून होता तर प्रशांत हे समजून ठरतोय का आपल्या संघाला विजयीपर्यंत बसवतो का हो हे पण तितकंच पाहण्यासारखं असणार खरेवती विचारपदाच्या या स्पर्धेमध्ये रायवाडी संघट किंवा विजय बैठण नव्हास सामने झुंज येऊन इथपर्यंत येऊन तोटले आणि आता अंतिम सामन्याचा का काहीसा वेळ शिल्लक झाला आहे आता पाहूया कोणता संघ विजयश्री खेचून येतोय किंवा कोणता संघ कमबॅक कंग करतोय हे देखील तितकंच पाहण्यासारखं महत्त्वाचा असणार कुठून तरी हा सामना एकदा रायवाडीकडे पाया चुकलेला पाहायला मिळतं मात्र मात्र रोहा संघ देखील तितकाच मजबूत आहे तो, तो कधीही कमबॅक पुन्हा येऊ शकतो पुनरागमन करू शकतो आता पुनरागमन करू शकतोय ला का हे देखील तितकंच महत्वाचं का आणि आता मात्र नक्कीच या ठिकाणी कम होऊ शकतो कारण बारा आणि अठरा सहा गुणांचा फरक मित्रांनो बचरंग रोहा सारख्या संघासाठी कमी नाही आहे नक्कीच मित्रांनो जबरदस्त पकड पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळते शेवटची पाच मिनटं असेल आणि या हे म्हटलं जातं शेवटी कसं असतं कोण लढलं कोण हरलं कोण जिंकलं यापेक्षा कोण लढलं कसं लढलं हे इतकंच महत्वाचं हो असतं कारण नुसतं हरण्यात काही मजा नसते कारण आपण बोलत असतो जेवपर्यंत माणूस प्रवाहाच्या दिशे प्रवाशी लढा देत नाही तोपर्यंत यशस्वी ठरत नाही तर प्रवाह थांबण्याची वाट पाहत राहिला तर नक्कीच तो प्रवाह आपल्याला एका बाजूला घेऊन जातो असंच काही जयपचल रोहायला मात्र करायचं आहे त्याला प्रवाह थांबण्याची वाट बघून चालणार नाही तर त्या प्रवाहाच्या दिशेने त्या प्रवाहाशी लढा द्यायचा आहे आणि आपल्या संघाला जो पिछाडीवर पडलाय तो आघाडीमध्ये कसा निर्माण करता येईल याचा प्रयत्न मात्र जय रोहा संघाला करायचा आहे पाहूया जय भजरंग रोहा कमब्या कमी तो का आता मात्र कुठेतरी दोन गुणांची मात्र कमाई केली ती बजरंग रोहा संघाच्या या चढाईपटून तर पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा वारंवार लढाई करणारा प्रशांत जाधव गेलाय तो मात्र थर्ड रेड वर अर्थातच करो या मरो अर्थातच एक कुठेतरी गुण मिळणार तर रायवाडी संघाला किंवा रोहा संघाला बघूया या गुणाचा मानकरी गुण ठरतोय तो, तो रायवाडी संघ ठरतोय की रोहा संघ ठरतोय हे मात्र तितकंच महत्वाचं असणार तर अतिशय चुरशीचा चुरशीची झालेली स्पर्धा पाहूया हे सामन्यात अंतिम टप्प्यात मात्र सामना बोलणार दोन गुणांची कमाई प्रशांत जाधवनी ह्या चढाईमध्ये देखील केली खरोखर प्रशांत आपण एक चांगली कामगिरी आपण या द्यावरती चषकाच्या या स्पर्धेमध्ये करताय या अंतिम सामने करताय तर पुन्हा एकदा एक अशी ही लढत आणि ही झुंज शेवटपर्यंत झुंजायला लागणार लोहा संघाला तर रायवाडी संघ कुठून तरी आता वेग मात्र कमी करणार वेग मात्र कमी करणार पण पाहूया रायवाडी संघ संयम राखतोय का वेळ काढून धोरण अवलंबून का हे पाहण्यासारखं तितकंच महत्त्वाचं असणार तर जय बचरंग संघ हा असलेला वेळ हा कसा सत्कार लावणार हा कसा जिंकणार हे मात्र रोहित संघ आणि आता मात्र खोलवर तडाही होती आणि खरोखर प्रशांत जाधव प्रशांत जाधवच्या जा रूपाने खरोखर एक वादळ मात्र रायवाडी संघासाठी पाहायला मिळते कारण खरोखर या वादळाने या सामन्याच्या सुरुवातीपासूनच आपला आपला वेग वाढवला आणि आपल्या संघाला आघाडीवर नेऊन ठेवले हव्या ती आघाडी शेवटपर्यंत पाडवादेवी रायवाडी संघ कसा ठेवतोय आणि तृतीय काळाचा आरंभ मात्र रायवाडी संघाकडून केला जातोय आता कुठून तरी रायवाडी संघ प्रयत्न करेल की आपला जो वेग आहे जो खेळाचा वेग आहे तो कमी करायचा तर रोहा संघ आता प्रयत्न करेल की आपला वेग वाढवायचा वे व पिछाडी भरून काढून आपल्या संघाला आघाडीवर न्यायचं पण पर जोपर्यंत शेवटची मिसट किंवा सामना संपला हे पंच पंचघोषित करत नाही तोपर्यंत अंतिम विजेता कोण हे आपल्याला नक्कीच कळणार नाही खरोखर अतिशय चुरशीचा सा सुरू असणारा सामना तो म्हणजे जय बजरंग रोहा वशेस पांडबादेवी रायवाडी या दोन्ही संघात दोन्ही संघ एक चांगल्या चांगल्या संघाशी झुंज देत तिथपर्यंत येऊन पोचले आणि आता बोलता बोलता अंतिम फेरीत पोचले आणि अंतिम फेरीत आता विजेत्या कोटला संघ होणार कोणता संघ विजय विजयाची माळ आपल्याकडे आणि आता मात्र पुन्हा एकदा एक गुणाती कमाई करतो संघाचा नक्कीच मित्रांनो ही जर पकड झाली तर मात्र सामना सुटू शकतो तरुण आपला शब्द तोंडात राहिला आणि मात्र जवळपास सामना या ठिकाणी पाठबर रायवाडी संघाच्या बाजूने झुकतोय असं चित्र आपल्याला मैदानावरती दिसत आहे बघा मित्रांनो एफर्ट्स लेट्स त्या ठिकाणी सामना जवळपास सोडलाय असं आपल्याला चित्र मैदानामध्ये दिसत आहे जर प्रश्नाचा पकड झाली असली